अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
हातकणंगले तालुक्यात आज रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावरील चोकाक ते अंकली दरम्यानच्या जमिनीच्या मोजणी प्रक्रियेवरून मोठा गोंधळ उडाला. महामार्गासाठी जमीन गमावणाऱ्या बाधित शेतकरी आणि व्यापाऱ्यांनी चौपट नुकसान भरपाईची मागणी करत हातकणंगले येथील भूमी अभिलेख कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन सुरू केले. रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावरील हातकणंगले तालुक्यातील चोकाक ते अंकली दरम्यान चोकाक, अतिग्रे, हातकणंगले, मजले, मानगाववाडी हद्दीतील महामार्गासाठी बाधित जमिनीचा ड्रोनद्वारे मोजणी आज होणार होती. मात्र बाधित शेतकरी व्यापारी यांनी बाधित जमिनीची चौपट नुकसान भरपाई मिळावी या मागणीसाठी शेतकरी व्यापारी यांनी भूमी अभिलेख कार्यालय हातकणंगले येथे ठिय्या आंदोलन केले. जोपर्यंत चौपट नुकसान भरपाईचा निर्णय होत नाही तोपर्यंत बाधित जमिनीची मोजणी करू न देण्याची आक्रमक भूमिका घेत कार्यालयासमोरच ठिय्या मांडला. गेल्या 2 वर्षापासून महामार्गाचे कामकाज ठप्प झाल्याचे चित्र आहे. राष्ट्रीय महामार्ग अन्याय निवारण कृती समितीचे विक्रम पाटील यांच्या नेतृत्वाखाली बाधित शेतकऱ्यांनी आक्रमक भूमिका घेतल्याचे पाहायला मिळाले. प्राधिकरणाचे कर्मचारी दमदाटीची भाषा करत असून ऐन दिवाळीतच बाधित शेतकऱ्यांना नोटिसा दिल्या गेल्या. अतिग्रे गावातील एकाही बाधित शेतकऱ्याला नोटिसाच मिळाल्या नाहीत. मात्र प्राधिकरणाचे काही कर्मचारी अंधाधुंद कारभार करत दांडगाव्याने मोजणी करत असल्याचा आरोप यावेळी शेतकऱ्यांनी केला. गेल्या 2 वर्षांपासून हातकणंगले व शिरोळ तालुक्यातील 10 गावांचा बाधित शेतकऱ्यांना चौपट नुकसान भरपाई मिळावी यासाठी लढा सुरू आहे. मात्र यावर अद्यापही कोणताच निर्णय झालेला नाही. त्यातच आज प्राधिकरण व भूमी अभिलेख यांच्या वतीने बाधित जमिनीची ड्रोनद्वारे मोजणी करण्यात येणार होती. त्याला विरोध म्हणून चोकाक, अतिग्रे, मानगाववाडी, हातकणंगले, मजले या 5 गावातील बाधित शेतकऱ्यांनी विरोध दर्शवला. उपजिल्हाधिकारी भूसंपादन रुपाली चौगुले यांच्या उपस्थितीमध्ये तहसीलदार कार्यालय हातकणंगले येथे बाधित आंदोलन शेतकरी व प्रशासन यांची बैठक संपन्न झाली. मात्र जोपर्यंत चौपट नुकसान भरपाईचा निर्णय होत नाही तोपर्यंत मोजणी करू नये या भूमिकेवर शेतकरी ठाम राहिले. त्यामुळे बैठक निष्फळ ठरली. यावेळी विक्रम पाटील, दीपक वाडकर, अभिजित इंगवले, सुरेश खोत, अमित पाटील, मिलिंद चौगुले, अजित रणावरे, गोमटेश पाटील, विजय पाटोळे यांच्यासह बाधित शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी डॉक्टर अभिजित इंगवले हातकणंगले हे म्हणाले, आम्ही सर्व शेतकरी जमिनी द्यायला तयार आहोत, मात्र चौपट नुकसान भरपाईबाबत गेल्या 2 वर्षांमध्ये कुठलाच निर्णय झालेला नाही. त्यातच प्राधिकरणाचे कर्मचारी दादागिरीची भाषा वापरून ड्रोनद्वारे मोजणी करण्याचा प्रयत्न करत आहेत. चौपट नुकसान भरपाईचा निर्णय होत नाही तोपर्यंत मोजणी होऊ देणार नाही. दरम्यान रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावरील चोकाक ते अंकली दरम्यानच्या सर्वसाधारण 30 किलोमीटरच्या अंतराला दुप्पट व इतर ठिकाणी चौपट असा दुटप्पी भूमिका सरकारने घेतल्याने शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट आहे. त्यामुळे बाधित शेतकऱ्यांची भावना जाणून निर्णय होणे अपेक्षित आहे.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. महामेडिया 24 सदैव तत्पर.